नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? मित्रांनो, आपण आज बघणार आहोत ते आरोग्य. हो, आरोग्य मग ते कोणाचे झाले तर आपले स्वतःचे, कुटुंबाचे. पण मग आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर नेमकं काय केलं पाहिजे आरोग्याबद्दल? का नुसतं आरोग्य आरोग्य करून आपण गप्प बसावं का? की आपण फक्त दोन वेळचं अन्न खाल्लं म्हणजे आपण आरोग्याचं रक्षण केलं का, अगदी स्वतःचं किंवा कुटुंबाचं? तर असं होत नाही. आरोग्य म्हटलं की आरोग्याचं चारही पाचही बाजूनी विचार करायचा. म्हणजे व्यायाम व्यवस्थित होतो का, आपण वॉकिंग व्यवस्थित करतो का, आपण वॉकिंग करतो तर ती किती करतो, अन्न खातो तर काय खातो, अन्न कोणत्या वेळी खाल्लं पाहिजे, अन्न कोणत्या वेळी खाऊ नये, किंवा कोणतं अन्न खावं, किंवा आरोग्याचंच म्हटलं तर एखादं पेशंट असेल घरात तर त्या पेशंटची कशी काळजी घ्यावी. कारण कुटुंब म्हटलं की कुटुंबात लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्या वयोगटातली लोकं असतात. साधारणतः असं विचार केला तर नवरा बायको, मुलं, मग सासू सासरे, कधी कधी काही कुटुंबात आजी आजोबाही असतात बरं का. मग ह्यांची सगळ्यांची काळजी तर घेतलीच पाहिजे. मग ती कशी घ्यायची? शिवाय जेव्हा एखादी स्त्री आपल्या कुटुंबाची काळजी घेते त्यावेळेस ती स्वतःची काळजी घेणं विसरूनच जाते. अगदी खाण्यापिण्यापासून एक्सरसाइज करण्यापर्यंत किंवा आणखीन कोणत्याही प्रकारची काळजी घेताना ती फक्त आणि फक्त आपल्या मुलांची, आपल्या घरातल्या वयस्कर माणसांची, नवऱ्याची ह्यांचीच विचार करते, स्वतःकडे ती बघतच नाही. तर ते कितपत योग्य आहे, त्याचे दुष्परिणाम काय होतात आणि ते दुष्परिणाम दिसतात तेव्हा काय होतं की जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपल्याला ते दिसतं आणि मग त्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. तर त्यासाठी आपण काय काय प्रिकॉशन घ्यायची होय ना, ह्याची आपल्याला माहिती पाहिजे ना, कशी घ्यायची, कसं अन्न खावं, किती खावं, कोणतं खावं किंवा कोणता व्यायाम करावा किंवा कोणते प्राणायाम वगैरे केले जातात ते काय करावे, श्वासावर कसं लक्ष केंद्रित केल्याने आपलं आरोग्य चांगलं होतं, कसं आपलं सात चक्राने आपलं आरोग्य चांगलं राहतं, या आणि ह्यासारख्या बऱ्याचशी माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओत मिळणार आहे. तर मित्रांनो, माझं जर ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, ह्या सगळ्याची माहिती जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्याही मनात काही प्रश्न असतील तर मला कमेंट नक्की पाठवू शकता. आणि तुम्हाला जसं हे सगळं शिकायचं आहे तर तुम्ही माझं व्हॉट्सअप जे लिंक आहे जे मी देणार आहे यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकला जॉईन करा आणि व्हॉट्सअपवरनं तुम्ही रेकी लेवल 1 हे फ्रीमध्ये शिकू शकाल. तर रेकी लेवल 1 मी हे फ्री देणार आहे, तर त्याचा लाभ उठवा. Thank you.